संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दोन्ही सदनांमध्ये केंद्रीय अर्थसंकल्पावर चर्चा सुरू. अर्थसंकल्प भेदभाव करणारा असल्याचा आरोप करत विरोधकांचा संसद भवन परिसरात आंदोलन. अर्थसंकल्पात भेदभाव केल्याचा विरोधकांचा आरोप निंदनीय, विरोधक जाणून बुजून जनतेची दिशाभूल करत असल्याचा वित्तमंत्र्यांचा आरोप. रेल्वे सुरक्षेसाठीची कवच प्रणाली 1465 किलोमीटर रेल्वे मार्गावर कार्यान्वित. गेल्या 10 वर्षात रेल्वे अपघातांमध्ये घट झाल्याची रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. राज्यातल्या बंद आणि अवसानात निघालेल्या सहकारी संस्थांच्या मुद्दलाची संपूर्ण थकबाकी राज्य सरकार भरणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. सर्वोच्च न्यायालयातले प्रलंबित खटले आणि विवाद सामंजस्याने सोडवण्यासाठी 29 जुलै ते 3 ऑगस्ट दरम्यान लोक अदालतीचं आयोजन. नेपाळमध्ये काठमांडू इथल्या त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळावर एका खाजगी विमानाचा अपघात, 18 जणांचा मृत्यू. महिला आशिया चषक T20 cricket स्पर्धेत नेपाळच्या 82 धावांनी पराभव करत भारताने उपांत्य फेरीत केला प्रवेश. आणि राज्यात सरासरीच्या 123% पाऊस, पेरण्या समाधानकारक झाल्याची कृषी विभागाची माहिती.